नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहवरील मालिकांमध्ये प्रमुख नायिकांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत. अशातच आता या नायिकांपैकी एका अभिनेत्रीने आज प्रेक्षकांचा निरोप घेतला आहे. तर काही दिवसापूर्वीच प्रेमाची गोष्ट या मालिकेत मुक्ता म्हणून अभिनेत्री स्वरदा ठिगळे हिची एंट्री झाली होती, परंतु ही मालिका आता प्रेक्षकांचा निरोप घेत आहे. या संदर्भात स्वतः अभिनेत्री स्वरदा ठिगळे हिने सोशल मीडियावर माहिती दिली आहे. तर प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या शेवटच्या भागाचं आज शूटिंग पार पडलं. या संदर्भात अभिनेत्रीने सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली आहे. या पोस्टमध्ये स्वरदाने, माझा हा अविस्मरणीय प्रवास आज संपत आहे. गेल्या 6 महिन्यात प्रेमाची गोष्ट या मालिकेतील मुक्ता म्हणून माझ्यावर तुम्ही जो विश्वास ठेवला त्यासाठी तिने प्रेक्षकांचे आभार मानले. यासोबतच स्टार प्रवाहाचे सुद्धा तिने आभार मानले आहेत. पोस्टमध्ये ती पुढे असे म्हणते की ती लवकरच नव्या भूमिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. दरम्यान 6 महिन्यापूर्वी या मालिकेत मुक्ता हे पात्र साकारणारी अभिनेत्री तेजश्री प्रधान ही मालिका सोडली. तेजश्रीने ही मालिका अचानक सोडल्याने प्रेक्षकांमध्ये नाराजी पसरली होती. तेजश्रीने मालिका सोडल्यानंतर प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या TRPत मोठी घट होत गेली. कमी TRPमुळे चॅनलने या मालिकेच्या वेळेत नेहमीच बदल केला. रात्री 8च्या प्राईम स्लॉटला लागलेली ही मालिका आता दुपारी 1 वाजता प्रसारित होते. अखेर कमी TRPमुळे आणि प्रेक्षक संख्या कमी झाल्यामुळे ही मालिका बंद करण्याचा निर्णय चॅनलने आणि या मालिकेच्या निर्मात्याने घेतला आहे. या मालिकेच्या जागेवर आता समृद्धी केळकर आणि अभिषेक रहाळकर यांची प्रमुख भूमिका असलेली हळद रुसली कुंकू असले ही मालिका प्रसारित केली जाणार आहे. तर प्रेमाची गोष्ट ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेत आहे. याविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा.